प्रताप नगर मते दोन गटांमध्ये राडा आचार संहिता लागू असताना दोन गटांमधील राड्यामध्ये वाहनांचे प्रचंड तोडफोड आता पोलीस काय कारवाई करणार याकडे सातारकरांचे लक्ष लागलेले आहे बुधवार दिनांक नऊ मार्च रोजी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास रात्री दोन गटात हाणामारी झाली असून यामध्ये वाहनांचे प्रचंड तोडफोड करण्यात आली रात्री साडेनऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास एका गटाने हातात तलवारी घेऊन कोयता घेऊन प्रतापसिंह नगरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला त्यानंतर दुसऱ्या गटात त्याचीच पुनरावृत्ती करत गाड्यांच्या काचा फोडत दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आला सोबतच घडलेला प्रकार हा सातारा शहरात असणाऱ्या अवैध धंदे व त्यामधून मिळणारा पैसा यासाठी झाला असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे या घटनेनंतर प्रतापसिंह हो नगरमध्ये प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले असून रात्री झालेल्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे वाघमारी आम्ही घर काम करतो आणि लल्लन दत्तात्री जाधव हा गाव गुंड रात्री नऊ वाजता अगोदर तलवार घेऊन आला आम्ही त्याला सांगितलं बाबा कशाला आला माझ्या तीन मुली जेवण घरात नंतर तो त्याला बोलला तो त्यावेळेस गेला तेव्हा आम्ही पोलीस प्रशासनाला त्याचा विरोध दाखवला सांगितलं बाबा तो आमच्या दारात येतो आणि आमच्या घराकडे झोपतो त्याचं काही वर्तणूक चांगली दिसत नाही कारण तो काही चांगला माणूस नाही तो गुंडा आहे नंतर तो पहा अडीच तीनच्या दरम्यान घरात ता, दारात आला तलवारी घाल तलवार घेऊन कोयत्यानं दरवाजा वरच्यावर वार केले घरात घुसला नंतर प आम्ही त्याच्या तार आम्ही सनराय बाथरूममध्ये पूर्ण घेऊन आम्ही लपलो एक पूरकी माझी लहान होती ती झोपली होती तिला त्यानं जबरदस्ती करायचा प्रयत्न केला अपहरण करायचा प्रयत्न केला पोरांना म्हणत होता हे गाडी आणा गाड्या आणा तिला हात घाला पोरीनं जेव्हा आरडाओरडा करायचा ओरडा केला तेव्हा त्यानं तरवा काढून तिच्या पोटात पोटाला लागले तर ती आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे तरी पण माझा पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना विनंती आहे की त्या गावगुंडाचा बंदोबस्त केला पाहिजे किती जण होते ते एकूण ए दहा बारा जण होते रात्री आणि अडीच पाव तीन वाजता आम्ही काही बाहेर आलो नाही तर आम कारण आमच्या सगळ्यांच्या जीवाला धोका होता आम्ही सगळे घाबरून आणि माझ्या जेवण पुरी पण असल्यामुळं त्या पुरी लहानपुरीला त्यांना जबरदस्ती करायचा त्यांना प्रयत्न केला सगळे ती पोरं म्हणजे बरेच थोड्याफार पोरांची नावं माहिती बाकीच्या पोरांना काही मी ओळखत नाही म्हणजे ओळखतच नाही त्यांना तोंडाला काय बांधलं होतं त्यांना बरं आम्हाला आम्ही जेव्हा बोलायला गेलो तेव्हा आम्हाला तलवारी दाखवल्या इथं दाखवलं तुम्ही आरडावर कराल तर तुम्हाला इथंच मारो ही करू पुरीला जावा त्यांना छेडछाड करायला सुरुवात केली हरडावर करायला सुरुवात केली पुरी हरडावर करायला लागले की तिला त्यांना कलावार मारली आता पूर्वी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे पूर्वी जवा घरात चक्कर येऊन पडली त्यावेळेस दवाखान्यात न्यायला पण आमच्याकडे गाडी नव्हती दवाखान्यात घेता असताना पण त्यांना आम्हाला रस्त्यात अडवलं पूर्वी पेशंट आवश्यक होती मेडिकल कॉलेजच्या रस्त्यानं न जाता आणि जेलग्राम पंचायतच्या रस्त्यानं त्यांच्यावर त्याच्यावर त्या लल्लन जागव्याच्या टोळीवर कठोर कारवाई करावी नाही तर ऑफिस तशी मी आत्मदहन करेल हा आमचा प्रशासनाला विनंती